Samruddh Jeevan multistate multipurpose cooperative society limited Pune या कंपनीत केलेल्या MAHARASHTRA राज्यातील सर्व गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळावे या मागणीसाठी शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी जनसंघर्ष समितीच्या वतीने पुण्याच्या लिक्विडेटर कार्यालयासमोर MAHARASHTRAतील सर्व गुंतवणूकदारांच्या वतीने एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन करणार असल्याबाबत समितीचे अध्यक्ष तथा Dharashiv जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते शाहूराज माने यांनी एन टी व्हीशी बोलताना समक्ष माहिती दिली आहे. याबाबत डेक्कन पोलीस स्टेशन पुणे, पुण्याचे खासदार आणि मंत्री मुरलीधर मोहोळ आणि समृद्धी जीवनच्या लिक्विडेटर यांना निवेदन देण्यात आले आहे.
जय MAHARASHTRA. मी शाहूराज माने. मागच्या अनेक दिवसापासून समृद्ध जीवन multistate multipurpose company limited Pune या महेश मोतेवारच्या कंपनीमध्ये ज्या लोकांनी गुंतवणूक केलेली आहे या गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावेत या मागणीसाठी आमचा लढा चालू आहे. आम्ही Dharashiv जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले, त्यांच्यासमोर आंदोलन केले, धरणे धरले. दोन वर्षापासून आम्ही लढाई लढतोय. Dharashiv जिल्ह्यातील सर्व समृद्ध जीवन गुंतवणूकदारांनी माझ्याकडे व्यथा मांडली आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आज लढा लढत असताना आमचा हा लढा कुठेतरी यशस्वी होताना आम्हाला दिसत नव्हता. कारण शासनानं ज्या दिवशी मोतेवारची प्रॉपर्टी सर्व अक्वायर करून घेतली, त्याला लिक्विडेशनमध्ये काढले आणि शासनाचा प्रतिनिधी म्हणून पुण्याच्या महेश मोतेवाराच्या मेन हेड ऑफिसमध्ये लिक्विडेटरची स्थापना करून त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. आज दहा वर्ष झाली, जवळजवळ दहा वर्ष झाले ह्या घटनेला. महेश मोतेवारांनी फ्रॉड करून सर्व लोकांना फसवलं आणि फसवल्यानंतर त्याची कंपनी त्याला जेलमध्ये गेल्यानंतर त्याची पूर्ण प्रॉपर्टी ताब्यामध्ये घेऊन दहा वर्षाचा काळ गेला. परंतु या दहा वर्षाच्या काळामध्ये या लिक्विडेटरनं कुठल्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई करून या सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत दिलेले नाहीत आणि तो काय करतोय हे सुद्धा समजत नाही. कारण शासन त्याला विचारतंय की नाही, ईडी आणि सीबीआयचे डिपार्टमेंट त्याला विचारतात की नाही, अशा प्रकारचा प्रश्न आमच्या सर्वसामान्य ह्या गुंतवणूकदाराला पडलेला आहे. कारण गुंतवणूकदार आणि एजंट जर त्याला विचारायला जर ऑफिसमध्ये गेले तर तो एजंटालाच उर्मट भाषेमध्ये बोलतो, तुम्ही सुद्धा कमिशन खाऊन याच्यामध्ये सामील झालेला, तुम्ही लोकांना फसवलंय, अशा प्रकारची बतावणी हा लिक्विडेटर जर करत असेल आणि एजंट लोकांना जरा दाबत असेल, कारण एजंट लोकांचं काय काय चूक होती, एक व्यवसाय एक करिअर म्हणून घडविण्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये गेले होते. मोतेवारनं तशा प्रकारचं आश्वासन त्या लोकांना दिलं होतं, तशा प्रकारचं आमिष लोकांना दाखवलं होतं, म्हणून लोक बळी पडली आणि त्याच एजंटांनी पूर्ण गावागावातील गुंतवणूकदारांना त्याचे सा, सा आपलं सभासद करून घेतले आणि आज सभासद करून घेतल्यानंतर अनेक लोकांचे जीवनाचे हाल होऊन गेलेले आहेत. आज आत्महत्या एजंट लोक सर्वसामान्य गुंतवणूकदार करत आहेत. काही लोक तर गाव सोडून पळून गेले, काही जीवनयात्रा संपवले आणि अजून काही संपविण्याच्या मार्गावर आहेत. तरी सुद्धा शासन आणि प्रशासन कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाही. आणि म्हणून मी परवा दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पुण्याचे लिक्विडेटर यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केला, कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलेलं आहे, ह्या सर्व गुंतवणूकदाराचे Dharashiv जिल्ह्यातील आणि संपूर्ण MAHARASHTRAतील जवळजवळ लाखो लोकांचे पैसे तीन हजार आठशे पस्तीस करोड रुपये या कंपनीमध्ये फसलेले असताना तर तुम्ही शांत बसत असाल. माझी MAHARASHTRAच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजना काढलेला आहात, लोकांना तुम्ही पैसे देत आहात, बहिणीला तुम्ही राखी पौर्णिमेच्या निमित्तानं पैसे देत आहात, परंतु त्याच्यापेक्षाही कितीतरी महत्त्वाचा हा विषय आहे. आमच्या सर्व आयुष्याची पुंजी या कंपनीमध्ये गुंतलेली आहे आणि हा फ्रॉड महेश मोतेवार पुन्हा एकदा लोकांना फसवायला लागलेला आहे की त्या दौलत प्राईड नावाची कंपनी काढून काही टगे त्याचे एजंट हस्तक हाताशी धरून तो दौलत प्राईडमध्ये तुम्ही पैसे जमा करा, महिन्याला हजार हजार जमा करा तर तुमचे समृद्ध जीवनमधील पैसे परत देता येतील, त्याची मॅच्युरिटी परत मिळेल, अशा प्रकारची बतावणी करून त्या दौलत प्राईडच्या माध्यमातून सुद्धा लोकांची अनेकदा फसवणूक केलेला आहे. अशा ह्या फ्रॉड माणसाला पुन्हा एकदा लोक बळी पडलेले आहेत. तुम्ही सरकार म्हणून आणि प्रशासन म्हणून लिक्विडेटर काय करतोय अशा प्रकारचा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय आणि म्हणूनच आम्ही आता सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून येणाऱ्या तीस ऑगस्ट रोजी लिक्विडेटर कार्यालय पुणे फर्ग्युसन कॉलेजच्या समोर या ठिकाणी सर्व समस्त गुंतवणूकदाराच्या वतीने जनसंघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत. या MAHARASHTRAतील तमाम समृद्ध जीवनच्या गुंतवणूकदाराला मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी एकत्र येऊन आपला हा लढा यशस्वी करून घेऊन आपले सर्व फसलेले पैसे परत मिळवून घेण्यासाठी आंदोलनात सहभागी व्हा अशा प्रकारचं आवाहन करत आहे.